कधी असा क्षण आला आहे का ज्यात काहीच नसतं, कोणीच नसतं, काहीही घडत नसतं, पण तरीही मन अचानक कुणाकडे धावतच जातं. कशाचाही आवाज नाही, कसलीच घटना नाही, कसलंही कारण नाही, पण मनाला आठवण जाग येते. हीच आठवण, हीच अनाम ओढ, हेच तर खऱ्या प्रेमाचं अस्तित्व आहे. एक शांत क्षण होता. ना दिवस, ना रात्र, ना जागा, ना स्वप्न, फक्त एक पातळशी शांती जी स्वतःलाही न कळणारी होती. त्या शांतीमध्ये एक हलकासा स्पर्श जाणवला. स्पर्श नाही, तो तर फक्त एक विचार होता, पण त्याची जाणीव मात्र स्पर्शासारखी होती. जणू काही मनाच्या रिकाम्या कागदावर कोणीतरी अदृश्यपणे एक नाव लिहिलं. नाव नाही, तेही नव्हतं, ते फक्त एक आठवण होती. आणि त्या आठवणीला कोणताही आकार, रंग किंवा स्वरूप नव्हतं, पण तरी ती होती. ही आठवण विचित्र होती. ती जागवण्यासाठी कोणताही प्रयत्न केला नव्हता. कोणतं गीत चालू नव्हतं, कोणतं पान उघडलं नव्हतं, कोणतीही घटना घडली नव्हती. पण मन म्हणालं, कुणीतरी माझ्यात आहे. तो कुणीतरी आजूबाजूला कुठेही नव्हता, पण मनात मात्र स्पष्टपणे जाणवत होतं. कुठल्याही कारणाशिवाय, कुठल्याही निमित्ताशिवाय, कुठल्याही संकेताशिवाय आठवण जागी झाली. आठवण आपल्याला कारण विचारत नाही, ती फक्त येते. जणू प्रेम आपल्या छायेसारखं असतं, आपल्याला न दिसता, न कळता आपल्यासोबत अखंड चालत राहतं. एक क्षण, फक्त एक क्षण पुरेसा असतो. त्यात अचानक एक लहरी उमटते. लहरी कुठून आली, कशी आली याचा शोध घेत बसलो तर कधीच कळत नाही. पण ती लहर मनाच्या शांत पाण्यावर आदळते आणि नकळत भावनांचा महासागर उघडतं. त्या महासागराला ना किनारा, ना दिशा, ना गंतव्य, फक्त त्या लहरींचा आवाज. तो आवाज काही सांगतही नाही, पण खूप काही जाणवू देतो. जसं कोणीतरी आपल्याला स्वतःहून आठवतोय किंवा आपण कोणाला स्वतःहून विसरू शकत नाही. काळ पुढे जातो हे सत्य, पण काही आठवणींना काळाची गरजच नसते. काळ थांबल्यासारखा वाटतो, जणू भूतकाळ हातात येतो, वर्तमान निशब्द होतं आणि भविष्य काही काळासाठी डोळे मिटून बसतं. त्या क्षणी सगळं थांबतं, फक्त आठवण चालत राहते. तिचा पाऊल वाटा नसतात, तिचा मार्ग नसतो, पण तिचं आगमन मात्र निश्चित असतं. कारण जिथे प्रेम असतं तिथे वेळ हरवतो, भावना जिंकतात. शेवटी एकच सत्य स्पष्ट होतं, कुठल्याही कारणाशिवाय आठवण येणं हाच तर प्रेमाचा सर्वात शुद्ध पुरावा. प्रेम ओरडत नाही, ते घोषित करत नाही, ते स्वतःला सिद्ध करत नाही. ते फक्त एक शांत क्षणी शब्दाविना, कारणाविना अचानकपणे आपले अस्तित्व जाणवून देतं. हे अस्तित्वच खरं आहे. हेच प्रेमानं ध्वनिहीन संगीत आहे. या नात्याला ना नाव आहे, ना लिहिलेली ओळख, ना उलगडलेली सुरुवात, ना लिहिलेला शेवट. पण तरी त्याच्या प्रत्येक आठवणीत स्पंदन आहे. त्या स्पंदनात जिवंतपणा आहे आणि त्या जिवंतपणात प्रेम आहे. असं प्रेम जे दिसत नाही पण जाणवतं. असं प्रेम जे बोलत नाही पण थेट हृदयाला स्पर्श करतं.
असं प्रेम ज्यासाठी घटना, वेळ, स्थान किंवा व्यक्तीची गरज नसते. कारण आठवण जिथे जन्मते, प्रेम तिथेच अमर होतं. अंतिम ओळ, छोटं पण हृदयाला भिडणारं सत्य. कधी कधी ज्याची आठवण कारणाशिवाय येते, तोच आपल्या मनात सगळ्यात जवळ असतो.